हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचा रताळ्याचा गोड शिरा कसा बनवायचा ते. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी पटकन तयार होतो आणि घरच्याच साहित्यात तयार होतो बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, रताळ्याचा शिरा बनवण्यासाठी इथं मी तीन मोठ्या आकाराचे रताळे बघा कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून छान असे उकडून घेतलेत. त्यानंतर त्यावरची साल काढून घेतली आणि अशा पद्धतीने बघा रताळं मी छान असं मॅश करून घेतलेलं आहे. इथं मी रताळं छान असं मॅश करून घेतलंय. तुम्ही त्याऐवजी बघा खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता. आता शिरा बनवण्यासाठी इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. आता त्या कढईमध्ये बघा मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. तुम्ही तुपाऐवजी इथं थोडंसं तेल वापरलं तरीही चालेल, पण तूप घातल्यामुळं काय होतं, आपला जो शिरा आहे त्याला मस्त टेस्ट येते बघा. त्यामुळे इथे मी घरगुती घरी बनवलेलं साजूक तूप घातलंय. आता त्यामध्ये मी थोडेसे काजू, बदाम आणि थोडे मनुके घातलेले आहेत. आता हे मी तुपामध्ये बघा अगदी एखाद मिनिटासाठी छान असे फ्राय करून घेणार आहे मीडियम गॅसवरती. इथं ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला किंवा नाही घातले तरीही चालतील. तर बघा अगदी एखाद मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे ड्रायफ्रुट्स मी छान फ्राय करून घेतलेत. मस्त अगदी हलकासा रंग चेंज झालाय. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये बघा मी परत एकदा एक चमचा तूप घातलंय. त्यानंतर त्यामध्ये बघा आपण जे मॅश करून घेतलेलं रताळं आहे ते रताळं मी यामध्ये घालते. रताळं आपल्याला बघा तुपामध्ये एक ते दोन मिनिटासाठी छान असं हलकासा सोनेरी रंग म्हणजे थोडासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचंय बघा, म्हणजे परतून घ्यायचंय. इथं मला थोडंसं तूप कमी वाटतंय, त्यामुळे मी परत एकदा एक मोठा चमचा तूप घालतीये. इथं बघा शक्यतो तूप जरा जास्त लागतं, पण तूप जास्त घातल्यामुळं आपला जो शिरा आहे त्याला मस्त टेस्ट येते, त्यामुळं तूप जरा जास्तच घालायचं. तर परत एकदा तूप घालून मी याला छान असं मिक्स करून घेते बघा. अगदी एखाद मिनिटासाठी मी याला परतून घेणार आहे. बघू शकताय हलकासा रंग चेंज होत आलेला आहे. आणि आपण बघा रताळं आहे ते छान मॅश करून घेतलं होतं, त्यामुळे इथं बघू शकताय रताळं अगदी इथं आपल्याला बारीक आणि रवाळ दिसायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा मी अंदाजे चार ते पाच चमचा इतकी मी साखर घालून घेतेय. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ऑलरेडी बघा आपलं जे रताळं आहे ते गोडसर असतं, त्यामुळं इथं साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला किंवा तुम्ही इथं साखरेऐवजी गूळ घातला तरीही चालेल. आता यामध्ये बघा मी साखर घातली आहे, त्याचसोबत यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं मी दूध घातलेलं आहे. इथं दूध मी थोडंसं जास्त घातलंय. आता साखर आणि दूध घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर बघा दूध घातल्यानंतर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कंटिन्युअसली हलवत हलवत. बघा तुम्ही जर हे असंच ठेवलं तर काय होतं, आपलं जे रताळं आहे त्याच्या गुठळ्या व्हायला लागतात बघा. त्यामुळं कंटिन्युअसली हलवत हलवत याला छानच आटवून घ्यायचंय. त्याचसोबत यामध्ये बघा मी दोन चमचे ड्रायफ्रुट्स आणि विलायचीची पावडर घालतीये. तुम्ही इथं फक्त विलायचीची पावडर घातली तरीही चालेल. ड्रायफ्रुट्स आणि विलायचीची पावडर घातल्यामुळं काय होतं, आपला जो शिरा आहे त्याला मस्त असा सुगंध येतो, त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागतो बघा. आता याला मी कंटिन्युअसली हलवून घेतेय बघा. आणि हे दूध बघा छान आटवून घेते, म्हणजे आपला शिरा छान आटवून घेतेय बघा. इथं मी थोडंसं दूध जास्त घातलंय त्यामुळे हे आटवण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, पण शिरा खायला खूप सुंदर लागतो बघा. इथं बघू शकताय आपला शिरा छान असा आटत आलेला आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते मी यामध्ये घालते आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आपला शिरा बऱ्यापैकी आटत आलेला आहे. आता मी अगदी एखाद मिनिटासाठी याला छान असं आटवून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एखादा फूड कलरसुद्धा यूज करू शकता, पण इथं हा शिरा बघा मी उपवासाला बनवतीये त्यामुळे यामध्ये मी कुठलाही फूड कलर वगैरे वापरत नाही. बघू शकता इथं आपला रताळ्याचा मस्त असा शिरा तयार झालेला आहे, बऱ्यापैकी आटलेला सुद्धा आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर असा दिसत आहे. आता हा शिरा बघा मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. मस्त असा शिरा तयार आहे, गरमागरम शिरा तयार झालेला आहे. हा शिरा बघा तुम्ही उपवासाच्या दिवशी खाऊ शकता. यामुळं काय होतं बघा, खाण्यासाठी सुद्धा काहीतरी वेगळं आणि चव सुद्धा खूप सुंदर लागते. नॉर्मली आपण साबुदाण्याची खिचडी किंवा वरईचा भात खाऊन बोर झालेला असतो बघा, त्या टायमिंगला तुम्ही हा रताळ्याचा शिरा बनवून खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतो. किंवा उपवास जरी नसेल बघा, असाच जरी खायची इच्छा झाली तरी सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतो आणि बनवायला अगदी सोपा आहे. तुम्ही नवीन जरी असाल आणि पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा परफेक्ट तयार होतो. तर इथं आपला मस्त रताळ्याचा शिरा मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. वरतून परत एकदा गार्निशिंगसाठी मी थोडेसे ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रताळ्याच्या शिऱ्याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.